नमस्कार, Kalyani Graphics या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण गौरी निमित्त बॅनर बनवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी इथे Canva app open करून घेतलेला आहे आणि इथे इंस्टाग्राम पोस्ट स्क्वेअर हे पेज ओपन करून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथे आपलं व्हाईट कलरचं पेज ओपन झालेलं आहे आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तिथे पेज कसं ओपन करायचं, एका पेजचे दोन पेज कसे करायचे, बेसिक माहिती सांगितलेली आहे, डाउनलोड कसं करायचं, तर तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या तुम्हाला जर पेज ओपन करता येत नसेल तर. तर अशा प्रकारे इथे पेज ओपन करून घ्यायचं आहे आणि बघा तुम्हाला खाली एलिमेंट्स दिसते. एलिमेंट्समध्ये आल्यानंतर इथे बघा फोटो, ग्रॅफिक्स, स्टिकर, शेप असं आहे खूप सारं. तर इथे शोधायचं आहे आपल्याला फोटो. फोटोमध्ये जायचं आहे, फोटोवर टच करायचं आणि तिथे बघा सर्च बॉक्समध्ये लिहायचं आहे रेड बॅकग्राऊंड म्हणून. इथे रेड बॅकग्राऊंड सर्च केलं की भरपूर सारे असे बॅकग्राऊंड येऊन जातात. यामधलं आपण कोणतं पण यूज करू शकतो. बघा इथे छान छान असे बॅकग्राऊंड आहे बॅनरचे, यामधलं आपण घेऊ शकतो. तर आता इथे बघूया कोणतं छान आहे, तर मग ते घेऊया. मी आता एक नंबरचं जे बॅकग्राऊंड आहे ते घेते पेजवर आणि त्याला डिलीट करते, कारण मला यापेक्षा वेगळं हवं होतं. तर मी तिथे जाते पुन्हा एलिमेंट्समध्ये, बघा त्या पेजच्या खाली आलेलं आहे मॅजिक रिकमेंडेशन आणि तिथे बघा भरपूर सारे असे पेजेस आलेले आहे आता, म्हणजे बॅकग्राऊंड आलेले आहे. तर मी इथे दोन नंबरचं जे बॅकग्राऊंड आहे ते घेते आणि ते घेतल्यानंतर पेजवर बॅकग्राऊंड घेतल्यावर व्हाईट कलरची पट्टी येते, थ्री डॉटवर टच करते आणि येथे सेट ॲज अ इमेज खाल बघा खाली दिसतंय तुम्हाला, त्यावर टच करते. अशा प्रकारे हे बॅकग्राऊंड लावून घेते. पुन्हा मी एलिमेंट्समध्ये येते आणि ग्रॅफिक्समध्ये जाते आणि तिथे सर्च करते ग्रीन इफेक्ट म्हणून किंवा इफेक्ट ग्रीन म्हणून पण सर्च करू शकता. मी हा घेतला होता, हा खूप डार्क होता आणि याचं ना मला कलर वगैरे बदलवायचा होता थोडा. तर बघू शकता इथे मी कलर वगैरे कसा बदलवते. तर जे पेन जे कलरचं ऑप्शन आहे त्यामध्ये जाते आणि त्याला थोडासा असा लाईट डार्क कलर देऊन बघते, तर छान वाटत होता डार्क कलर. तर अशा प्रकारे मी इथे कलर दिला त्याला आणि सेट करून घेतलं. तर आता पुन्हा मी ग्रॅफिक्समध्ये जाते आणि इथे सर्च करते की ब्लॅक शॅडो म्हणून, आणि ब्लॅक शॅडो किंवा इफेक्ट म्हणून पण सर्च करू शकतो आपण. इथे ग्रेडियंट म्हणून पण सर्च करू शकतो. अशा प्रकारे घेतला मी आणि याला व्यवस्थित लावून घेतलं. बघू शकता इथे मी दुसऱ्या पेजवर मला जे पाहिजे होतं मी ते अगोदरच घेऊन ठेवलेलं होतं, काय काय बनवून ठेवलेलं मी दाखवते तुम्हाला आणि कसं बनवलं हे पण सांगते. तर इथे बघा तुम्हाला हे जे दिसतंय महालक्ष्मीचा जो फोटो आहे याला इफेक्ट दिलेला आहे मी, म्हणजे याची ट्रान्सपरन्सी कमी केलेली आहे. तर ती कशी केली काय केली, तुम्हाला जर यावर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावरही नक्की व्हिडिओ बनवूया. तर बघू शकता आता इथे मी सर्च करत आहे फेस्टिवल, तर फेस्टिवल सर्च केला आणि हा जो हार आहे हा मी पेजवर घेतला आणि इथे बघा मी डिलीट केला. पुन्हा त्या खाली सी ऑल आलेला आहे आणि दुसरा हार घेतला, म्हणजे जे तोरण म्हणतो आपण त्याला.
सणाला लावतात ते. तर बघा आता इथे याला मी थोडं क्रॉप करते. बघा इथे मी तुम्हाला फास्टमध्ये करून दाखवत आहे कारण इथे व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला म्हणून. तर इथे मी हे छोटा केलेला आहे आणि एका मागे एक लावून घेत आहे अशा प्रकारे. आणि ते लावल्यानंतर ग्रुप करायचं, तर मला ते नको होतं, मी ते डिलीट केलं. आणि इकडे बघा दुसऱ्या पेजवरचं कॉपी करते आणि ह्या पेजवर घेऊन येते. तर अशा प्रकारे हे लावायचं, आपण याला कमी जास्त करू शकतो आणि तुम्हाला जसं हवं असेल तसं त्याला सेट करायचं. तर अशा प्रकारे मी करून घेतलं होतं हे सेट. बघा मी छोटं करून दाखवत आहे. तर हे एका डॉटनेच छोटं करायचं असतं, मधातून करायचं नसतं कारण ते निघून जातं. तर बघा आता मी हा जो मेसेज आहे हा गुगलवरचा घेतलेला आहे. तर मी इथे कॉपी करते आणि पेस्ट करते आणि इथे लिहून घेते घेतला होता मी टेक्स्टमधून. तर इथे बघा आता मी हा याला फॉन्ट दिला होता पॉपिन आणि याचं जे हे आहे फॉर्मॅट आहे हे मी कमी केलं होतं. तुम्हाला कलरच्या ऑप्शनच्या बाजूने फॉर्मॅट दिसत असेल त्या फॉर्मॅटवर टच करायचं आणि बघा तुम्हाला त्या बीवर टच केलं की त्याला बॉक्स येतो, म्हणजे ते जाड होते अक्षरं आणि ते काढलं की बारीक होते. अशा प्रकारे मी त्याला बीचं फॉर्मॅट दिलं होतं. आणि ते खाली बघा तुम्हाला अलाईनचं ऑप्शन दिसेल, त्याला अलाईन पण केलं होतं मी, मधलं अलाईन दिलं होतं. आणि दुसऱ्या पेजवर आले आणि हे Gauri Pujan जे नाव आहे हे मी दुसऱ्या ॲपमध्ये बनवलं होतं. इथे मी कॉपी करते आणि दुसऱ्या पेजवर घेते. तर इथे बघा मी पेस्ट केलेलं आहे. अशा प्रकारे मी हे लावून घेतलं. बघा आता इथे तुम्हाला खाली निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा हे जे नाव आहे हे मी कॉपी करते आणि दुसऱ्या पेजवर पेस्ट करते. आणि तर बघा आता हे कसं बनवलं हे बघूया. तर मी इथे कॉपी करते अगोदर आणि हे Gauri Pujan नाव आहे त्याच्या खाली व्यवस्थित असं लावून घेते. बघा आता इथे शुभेच्छुकांचं जे नाव दिलेलं आहे ते ते पण मी कॉपी करते ते पट्टी आणि इकडे दुसऱ्या पेजवर जे आहे लावून घेते. तर अशा प्रकारे आपण हे लावून घेतलं. आता बघूया निमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा हे कसं बनवलं. तर मी इथे आले ग्राफिक्समध्ये, ग्राफिक्समध्ये मी सर्च केलं लाईन म्हणून. बघा डिझाईनची लाईन आहे ती घेतली, तिला डिलीट केलं, त्याच्या खाली सी ऑल आलं, सी ऑलवर टच केलं आणि हे डिझाईन आहे कट केली आणि ही लाईन व्यवस्थित छोटी करून तिथे लावली नावाच्या खाली आणि त्याला मी लाईट कलर दिला. बघू शकता इथे मी जो कलर होता ऑलरेडी तोच दिला कारण त्याला फक्त लाईट केलं मी. तर दुसऱ्या नंतर मी सर्च केलं फ्लावर, लिली फ्लावर म्हणून सर्च केलं तर तिथे मला असं येल्लो कलरचं फ्लावर दिसलं आणि मी ते छोटं केलं, एकदम छोटं करून ते त्याखाली लावलं. तर अशा प्रकारे मी ते लावून घेतलं आणि इथे बघा आता किती छान दिसत आहे. त्याला ग्रुप वगैरे केलं आणि ते एका वेळेस आपण उचलू शकतो पूर्ण टेक्स्ट वगैरे, लाईन वगैरे आणि फोटो वगैरे. तर बघा आता इथे फ्लावरचा अशा प्रकारे ते ग्रुपिंग करून लावून घेतलं. तर आता मी सर्च केलं होतं इथे, तर आता मी सर्च केलं होतं ह्या ग्राफिक्समध्ये गोल्डन लाईन म्हणून. तर इथे बघा गोल्डन लाईन भरपूर साऱ्या अशा येतात. तर मला बारीक हवी होती तर मी बारीक घेतली दोन नंबरची, तिला घेतलं आणि तिला मोठं करून घेतलं आणि त्या पूर्ण पेजवर बघा तिथे मी लावत आहे. तर अशा प्रकारे लावून घेतली आणि पुन्हा मी त्या ग्राफिक्समध्येच आले. अगोदर एलिमेंट्समध्ये यायचं मग ग्राफिक्समध्ये आणि इथे सर्च केला होता मी शेप, भरपूर सारे असे शेप आहे शुभेच्छुक पट्टी बनवण्यासाठी, छोटे मोठे करायचे आणि लावायचं. तर बघा मी हा एकच घेतला होता इथे आणि याला असं मोठं करून घेतलं. तर याला होता ब्लॅक कलर, तर मी दिला होता याला व्हाईट कलर आणि बघू शकता इथे किती छान दिसत आहे.
बघा अशी लांब करून घेतली आणि यावर टेक्स्ट लिहायचं आहे. तर टेक्स्ट हे ब्लॅक कलरचं छान दिसतं यावर. तर इथे मी असं लावून घेतलं आणि जी ही गोल्डन लाईन आहे ही पाहिजे आपल्याला त्या व्हाईट पट्टीच्या मागे. तर त्याची पोझिशन जी आहे बघू शकता खाली ऑप्शन आलेला आहे पोझिशनचं, तर ते मी मागे घेतली होती, बॅकवर्ड केलेली होती. आणि बघा इथे जर दिसत नसेल, ते टच होत नसेल लाईन, तर लेयर्समध्ये जाऊन टच करायची, मग ते व्यवस्थित होतं. आणि जो डॉट आहे, मी जेव्हा टेक्स्ट टाईप केलं तेव्हाच मी तो डॉट देऊन दिला होता, म्हणजे तो व्यवस्थित असा एका लाईनमध्ये दिसायला हवा, छान दिसतो. आणि नंतर मग मी गेले ग्रॅफिक्समध्ये. ग्रॅफिक्समध्ये गेल्यानंतर मी तिथे सर्च केलं डॉट म्हणून, तिथला मी ब्लॅक कलरचा डॉट घेतला आणि त्यावर मी तो डॉट असा लावून दिला, तो छोटा केला आणि व्यवस्थित असं लावून घेतला. तर अशा प्रकारे मी हे डॉटचं बनवलं. तर तुम्हाला हे कसं वाटलं बॅनर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आवडलं की नाही हे पण मला नक्की सांगा. मी अशी आशा करते की तुम्हाला आजचं जे बॅनर शिकवलं मी ते समजलं असेल. जर तुम्हाला डिझाईनमध्ये काही अडचण येत असेल ते पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन डिझाईनमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.